हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं हा.
टॅक्स मेसेज करा.
एक मिनट अण्णा.
अण्णा ऐका ना. Hello, P S I Kulte, cyber police station Beed.
हा बोल. काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
P S I Kulte Kulte Kulte.
Number आहे त्यांचा, द्या मला.
Number सदुसष्ट सोळा
सदुसष्ट
सोळा.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय घेणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा,
ते
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही थोडं जातो एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण बाकी त्यांचा फोन फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो, इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही.
हॅलो.
इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
हा नाही नाही ते
अण्णा तुम्ही म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचे सोडून
चालेल.
नाही ते ना धमक्या द्यायला लागले ते म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना, स्पीकर ऑन करून.
हा बोलेल ते.
हा.
हो चालेल.
तर मंडळी, ही ऑडिओ रेकॉर्डिंग तुम्ही ऐकली. टी व्ही नाईन आणि Marathi Express आम्ही या ऑडिओची पुष्टी करत नाही. सायबर सेलच्या पी एस आय निशिगंधा खुळेंसोबतचा संवाद व्हायरल झाला असल्याचं सांगितलं जात आहे. वाल्मिक कराड यांनी निशिगंधा ज्या सायबर सेलच्या पी एस आय आहेत त्यांच्यासोबत फोन केल्याचं या संपूर्ण प्रकरणात लक्षात येत आहे. मी बीड जिल्ह्याचा बाप, मी असल्यावर काय चिंता, अशा आशयाचा आवाज या कथित ऑडिओ क्लिपमधनं ऐकायला येतोय आणि वा वाल्मिक कराड यांचा आवाज असल्याचं सांगितलं जात आहे. आम्ही या गोष्टीची पुष्टी करत नाही. निशिगंधा ज्या सायबर सेलच्या पी एस आय आहेत त्यांच्यासोबत वाल्मिक कराड यांचा संवाद झाला असल्याचं यावेळेस बोललं जात आहे. टी व्ही नाईन आणि Marathi Express आम्ही या ऑडिओ कॉलची पुष्टी करत नाही. तर सायबर सेलच्या पी एस आय निशिगंधा खुळेंसोबतचा हा संवाद असल्याचं सांगितलं जात आहे. तर मंडळी, वाल्मिक कराड आणि त्याचे जे पंटर आहेत किंवा त्याचे जे काही हस्तक आहेत, पाळीव आहेत, असे लोक वाल्मिक कराडला फोन करायचे आणि गुन्हा झाला किंवा कुठं गुन्हा घडलेला असेल त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी आका हे प्रयत्न करायचे. अशा आशयाचे आता संपूर्ण स्तरातून गोष्टी बाहेर येऊ लागलेल्या आहेत. विविध कॉल रेकॉर्ड्स हे बाहेर यायला लागलेले आहेत. याआधी दहशतीमुळे किंवा भीतीमुळे कोणी कॉल रेकॉर्डिंग्स बाहेर आणत नव्हतं असं सांगितलं जात होतं, परंतु आता जेरबंद झाल्यामुळे, आता फास आवळल्यामुळे हे सगळे कॉल रेकॉर्डिंग्स बाहेर येत आहेत असं असंख्य मंडळींचं म्हणणं आहे. मंडळी, बीडच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर दहशतीचं वातावरण वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीचं होतं असं देखील सांगितलं जातं. वाल्मिक कराड हा विविध ठिकाणी विविध पद्धतीने खंडणी, मारामारी आणि शिरजोरपणा या सगळ्या गोष्टींच्या जीवावर विविध गुन्हे, विविध गुन्हेगार यांना पाठीशी घालत असे असं देखील सांगितलं जातं. वाल्मिक कराडची संपत्ती ही किती कोट्यावधीत आहे हे देखील यावेळेस लक्षात घेण्यासारखं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे निकटवर्ती आहेत, अतिशय जिवलग आहेत, जवळचे आहेत आणि त्यामुळे वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपद भाड्याने घेऊन सगळं काम करतोय किंवा धनंजय मुंडे यांनी पालकमंत्रीपद हे वाल्मिक कराडला भाड्याने दिलंय असं विरोधी आमदार हे वारंवार म्हणतात. त्यात अंजली दमानिया तसेच इतर सामाजिक कार्यकर्ते मंडळी हे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध कसे आहेत, त्यांनी कशी माया जमवलेली आहे, त्यांनी कशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर दहशतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे याची उदाहरणं देतात. अंजली दमानिया यांनी काल रात्री राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांची भेट घेतली आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात आपण लेखी पुरावे दिले असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलेलं आहे आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची देखील मागणी त्यांनी केलेली आहे. तर या संपूर्ण प्रकरणात अशा पद्धतीच्या ऑडिओ क्लिप्स, असे पुरावे, अशा बातम्या आणि अशा पद्धतीच्या सगळ्या क्लिपिंग्ज या व्हायरल होतात आणि त्यावरनं वाल्मिक कराडची दहशत ही किती होती हे एका वेगळ्या स्वरूपाने बाहेर यायला लागला आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.